नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सध्या यूट्यूबवरती एक व्हिडिओ खूप व्हायरल होताना तुम्ही बघितला असेल, तो म्हणजे ॲब्रोला कोलगेट लावल्यानंतर ॲब्रो होतात. तर अशा प्रकारचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय. नक्की ही घटना काय आहे, खरंच कोलगेटमुळे ॲब्रो करता येतात का, नक्की खरं काय आणि खोटं काय, याचं सर्व लाईव्ह प्रूफ आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमार्फत घेऊन आलेले आहे. सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. याने खरंच ॲब्रो केल्या जातात का, किंवा काही त्रास होतो का, काही साईड इफेक्ट होतात का, आणि खरंच आपल्याला पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी ॲब्रो करता येतील का, या सर्व गोष्टी आज तुमच्या या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. आणि खरंच कोलगेटचा फायदा आपल्या ॲब्रोला म्हणजे आपले पैसे वाचणार आहेत का, या सर्व तुमच्या गोष्टी, हा सर्व तुमचा प्रश्न जर असेल तो या ठिकाणी आज सॉल्व्ह होणार आहे. तर बघा, आपण कोलगेटच्या मदतीने आज ॲब्रो करणार आहोत आणि त्याचा रिझल्ट काय आहे ते देखील मी तुम्हाला सर्व लाईव्ह प्रूफ या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी घ्यायचा आहे एक पेन आणि पेनच्या मदतीने जो आपला ओरिजिनल ॲब्रोचा जो शेप आहे त्या शेपला व्यवस्थित अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो ॲब्रोचा जो शेप आहे तो आहे असाच राहील, बिघडणार नाही. कारण आपण ज्या ठिकाणी कोलगेट लावणार आहोत तो शेप जो आहे तयार केलेला त्याच्याच त्याच्यापर्यंतच आपल्याला कोलगेट लावायचा आहे. म्हणून मी या ठिकाणी सुरुवातीला पेनच्या मदतीने अगदी लाईन थोडीशी एक छोटीशी लाईन या ठिकाणी मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे आपलं या ठिकाणी ठरणार आहे ते म्हणजे कोलगेट. आणि अशा पद्धतीने आपल्याला कोलगेट ॲब्रोच्या साईडला व्यवस्थित जिथे जिथे हेअर असतील छोटे मोठे त्या ठिकाणी आपल्याला लावायचं आहे. आता नक्की आपल्याला या कोलगेटपासून ॲब्रो करता येतील का हेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने सर्व ॲब्रोच्या साईडला आपल्याला व्यवस्थित कोलगेट लावून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. अशा पद्धतीने आपल्याला जिथे जिथे ॲब्रोचे वाढलेले केस असतील त्या ठिकाणी व्यवस्थित हे कोलगेट लावून घ्यायचं आहे. आता बऱ्याचदा आपण पार्लरमध्ये जर ॲब्रो करायला गेले तर भरपूर असे पैसे आपल्याला द्यावे लागतात, परंतु जर या कोलगेटमुळे जर आपलं ॲब्रो जे आहे त्या जर करता येत असेल तर आपल्याला यानंतर पार्लरमध्ये देखील जायची गरज नाही आहे. परंतु याने खरंच ॲब्रो होतात का तेच आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक चिब चिकट टेप. मी बघा या ठिकाणी जो जास्त चिकटवाला जो चिकट टेप असतो तो या ठिकाणी घेतलेला आहे. आणि बघा, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते त्या पद्धतीने व्यवस्थित ज्या ठिकाणी ॲब्रोचे हेअर आहे आपण मार्किंग करून घेतलेली होती पेननी त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला चिकटपट्टी लावायची आहे आणि अशा पद्धतीने अपोजिट डायरेक्शनने खेचायचं आहे. आता बघा, मी तुम्हाला यावरती काही केस आले आहे की नाही आले हे पुढे दाखवणारच आहे. सुरुवातीला मी सर्व जिथे जिथे जास्त केस होते ॲब्रोचे त्या ठिकाणचे सर्व जे हेअर आहे व्यवस्थित अशा पद्धतीने चिकटपट्टीने काढून घेत आहे आणि म्हणजे मला तुम्हाला जो रिझल्ट आहे तो व्यवस्थित दाखवता येईल. सुरुवातीला मी सर्व जे केस आहे ते सर्व या ठिकाणी काढून बघत आहे.
जेणेकरून मला तुम्हाला व्यवस्थित हे दाखवता येईल आणि नक्की याचा रिझल्ट काय आहे तो देखील आपण वे बघणार आहोत. तर बघा, मी सर्व चिकटपट्टीच्या मदतीने व्यवस्थित हे जे हेअर आहे हे सर्व अशा पद्धतीने काढून घेत आहे आणि अगदी आरामात हे निघतात देखील. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कुठलाच त्रास होत नाही. बघा, मी करते परंतु माझ्या चेहऱ्यावर कडे बघून तुम्हाला वाटतच असेल की कुठलाही त्रास यामुळे होत नाही. आता नक्की याने हेअर निघतात की नाही ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, मी सर्व जे ज्या ज्या ठिकाणी कोलगेट लावलं होतं त्या सर्व ठिकाणचे हेअर या ठिकाणी काढून घेत आहे आणि त्यानंतर तुम्हाला याचा अगदी क्लिअर रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. हे खरं सत्य आहे की काय आहे, खोटेपणा आहे की खूप व्हायरल होताना हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती एकदा तरी बघितला असेल. तर चला बघूया नक्की हा काय प्रकार आहे. तर बघा, मी या ठिकाणी चिकटपट्टीवर तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते आहे आणि तुम्हाला दिसतच असेल की जे ज्या ठिकाणी आपण कोलगेट लावलं होतं त्या ठिकाणी मी चिकटपट्टीने हे खेचलं. तर बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, अगदी छोटे छोटे जे केस आहे ॲब्रोचे ते या ठिकाणी निघालेले आहे. तुम्हाला बघा दिसतच असेल, मी सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर करण्याचा प्रयत्न करते. बघा, या ठिकाणी जे हेअर आहे ते निघालेले दिसताना आपल्याला दिसत आहे. बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे, त्यामुळे खरंच तुम्ही याचा उपयोग करू शकतात. बघा, किती भरपूर असे हेअर या ठिकाणी निघून येतात. नक्की ट्राय करून बघा, खूप युजफुल व्हिडिओ होत आहे. आणि बघा, त्यानंतर मी चेहऱ्याला व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि माझ्या या ठिकाणी ॲब्रो अगदी आरामात व्यवस्थित ठीक झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप ही कोलगेट लावल्यानंतर ॲब्रो होतात हे खरं आहे. त्यामुळे आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि तुम्ही देखील आजपासून पार्लरमध्ये न जाता अप्पर लिप्स किंवा ॲब्रो घरच्या घरीच करू शकतात, ते पण फक्त कोलगेटपासून. नक्की ट्राय करून बघा, मला देखील रिझल्ट मिळाला म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ तयार केला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.